अप्पमादो अमतपदं पमादो मच्छुनो पदं अप्पमत्ता न मीयन्ति ये पमता यथा मता. अप्पमादो अमतपदं पमादो मच्छुनो पदं अप्पमत्ता न मीयन्ति ये पमता यथा मता. अर्थात अप्रमाद म्हणजे सावध असणे आणि प्रमादमध्ये बेसावध असणे. प्रमाद म्हणजे सावध असणे आणि ह्या सावध असणे हा खऱ्या अर्थाने अमृताचा मार्ग होय. प्रमाद म्हणजे बेसावधपणा, जसं की प्रमाद म्हणजे आळस आणि अप्रमाद म्हणजे सावधपणा, आणि प्रमाद म्हणजे बेसावधपणा हा मात्र मृत्यूचा मार्ग आहे. जे लोक अप्रमत्त आहेत ते कदापिही मरत नसतात, ते अजरामर चिरकाल जिवंत राहत असतात. आणि जे प्रमत्त आहेत ते मात्र जिवंत असून सुद्धा मृतवत असतात. कोसंबीच्या उदयन राजाची राणी मागंदीय मागंदीय हिने मात्र तथागतांशी काही वैर करून बुद्धांची परमभक्त
अर्थात उपासिका.
सामावती, जी की उदयन राजाची दुसरी राणी होती, त्या उदयन राजाच्या दुसऱ्या राणीला आणि तिच्या सहचारा काही सहकारणीला महिलांना जाळून मारले. तेव्हा भिक्षूंनी भिक्षाटन करतेवेळीस ही सर्व हकीकत बघितल्यावर भगवंताला त्यांची गती विचारली. तेव्हा भिक्खूंनी विचारल्यानंतर भगवंतांनी आपल्या सम्यक दृष्टीने दिव्य ज्ञानाने या उपासिकांचं सर्व कर्म जाणून घेतले आणि भगवंतानी त्या भिक्षूंना सांगितले की भिक्षूंनो, ह्या ज्या उपासिका आहेत या उपासिकांमध्ये कोणी श्रोतापन्न आहे, कोणी सकृदागामी आणि काही अनागामी झालेले आहेत आणि त्यांच्या मृत्यूला काळजीपूर्वक भगवंतांनी सांगितले की गृहस्थ अप्रमादाने विहार करत असतात, ते प्रमादी हजारो वर्ष जगण्यापेक्षा चांगले आहेत. प्रमादी तर जिवंत असून सुद्धा मेल्यासमान आहेत. आणि ज्यांनी क्लेशांचा त्याग केला, मनाचे सर्व विकार नाहीसे केले, ते मेलेले नसून ते जिवंत आहेत, असे म्हणून भगवंतानी ही गाथा या प्रसंगी म्हटलेली आहे. भगवंत या गाथेमधून म्हणतात की प्रमाद म्हणजे आळस. प्रमादी माणसं जिवंत असून सुद्धा मेलेली असतात आणि अप्रमादी माणसं हे चिरकाल अजरामर हजारो वर्ष जिवंत राहत असतात. आणि म्हणून आपण या भगवंताच्या गाथेचा अर्थ नीट समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये संपूर्ण आपल्या मनाचे विकार नाहीसे करून मनाचे सर्व क्लेश सर्व विकार बाजूला सारून आपण आळसामध्ये, तंद्रीमध्ये किंवा अनेक प्रकारच्या क्लेशामध्ये जीवन जग न जगताना आपण अप्रमादी जीवन जगलं पाहिजे, तर त्या खऱ्या अर्थानं या मानवी जीवनामध्ये आल्याचं सार्थक आहे. नाही तर अशा हजारो माणसं आळसामध्ये, तंद्रीमध्ये जगून आपलं जीवन व्यतीत करतात. हे मात्र माणसं जिवंत असून सुद्धा मेलेले असतात. आणि जे अप्रमादी असतात, ज्यांनी मनाचे क्लेश दूर केलेले असतात, ज्यांनी मनाचे क्लेश नाहीसे केलेले असतात, असे माणसं मात्र मृत्यू पाहून सुद्धा ते नेहमी जिवंत असतात. आणि म्हणून हे भगवंताच्या गाथेचा अर्थ आपण नीट समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे लांबलेले दोन शब्द समाप्त करतोय. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सबबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सबधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सबसङ्घानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.